Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कासणे येथे शिक्षणप्रेमी भास्कर भोईर यांनी केला गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. सालाबादप्रमाणे यावर्षी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यदिनी शिक्षणप्रेमी भास्कर भोईर यांच्या वतीने कासना येथील जिल्हा परिषद शाळेत सकाळी 9 वाजता गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पाडण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार शांताराम मोरे, भंते विनय बोधी, बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक निखिल बिडवी, जिल्हा बँकेचे व्यवस्थापक शरद कशिवले, कॉम्प्युटर क्षेत्रातले जाणकार संजय पटेल, वनपाल सुधीर शेलार, लोकसेवा आयोग गुणवत्ताधारक पौर्णिमा हलके, कासने ग्रामपंचायत उपसरपंच नाना गोंधळी, माजी सरपंच गणपत पाटील, पोलीस पाटील जान्हवी भोईर, उद्योजक भगवान भोईर, रेल्वे मोटरमन रामदास शेळके, वासिंद ग्रामपंचायत माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण सोमासे, मुख्याध्यापिका प्रिया मेस्त्री तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित आमदार शांताराम मोरे व मान्यवर यांच्या हस्ते इयत्ता 10वी, 12वी, पदवी तसेच इंजिनिअरिंग क्षेत्रातले सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर होण्यासाठी आपल्या मुलीला परदेशात पाठवणारे शेतकरी देवीदास पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शिक्षणप्रेमी भास्कर भोईर यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सचिन गोंधळी यांनी केले.
2 मिनिट बोला आणि मी ॲक्च्युली बोलण्यासाठी आलेलो नाही, तर आपल्या विद्यार्थ्यांना आणि सर्वांना मी शुभेच्छा देण्यासाठी मी आलेलो आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त. आज या ठिकाणी आमचे आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेष करून सर्व पाहुणे मंडळी इथे उपस्थित आहेत. सर्वांना मी स्वातंत्र्य दिनानिमित्ताने शुभेच्छा, मंगलकामना व्यक्त करतो. मी एवढंच सांगेल की ज्याप्रमाणे माझं शिक्षण इंग्लंडमध्ये झालेलं आहे आणि इंग्लंडवरून मी या कासणे गावामध्ये आलेलो आहे आणि कासणे गावामध्ये येऊन एवढं मोठं विपश्यना केंद्राची निर्मिती करीत आहे, संघर्ष करून, आणि याला तीर्थक्षेत्राचा दर्जा पण मिळवलेला आहे. तर त्याच्याबरोबर एक मी विद्यार्थी देखील आहे आणि विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे घडवण्यासाठी मी एक मोठी लायब्ररी काढलेली आहे आणि त्यामध्ये UPSC, MPSC विद्यार्थ्यांना मी मार्गदर्शन करतो की कलेक्टर कसं झालं पाहिजे, कमिशनर कसं झालं पाहिजे, CO कसं झालं पाहिजे, त्याची मी पुस्तकं सुद्धा उपलब्ध केलेली आहे आणि छानपैकी लायब्ररी काढलेली आहे. तर आपण विद्यार्थ्यांनी सर्वांनी लाभ घ्यावा हीच मी अपेक्षा करतो आणि सर्वांना मी शुभेच्छा देतो.
जिल्हा परिषद शिक्षण जे आहे खूप चांगल्या पद्धतीनं शिक्षक लोक शिकवत आहेत आणि त्याच्यामध्ये सर्व भाषा असतील, इंग्लिश असेल, मराठी असेल, हिंदी असेल, या सर्व भाषांचं त्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं.
मी फार वर्षापासून पाहत आहे की कासण्या गावातली लोक कोण ग्रामसेवक आहे, कोण शिक्षक आहे, कोण डॉक्टर आहे, कोण RTO मध्ये आहे, कोण.